नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपलं स्वागत आहे आपल्या या चॅनलवर. तर ही जी आपण बघू शकता ही सँड फिल्टर बसवलेलं आहे आपण इथं विहिरीवर. त्याचं कारण म्हणजे असं की आपल्या विहिरीतून ते शेवाळं जे असते ते पुढच्या समोरच्या फिल्टरला अडकत होतं सारखं सारखं. ते विहिरीमध्ये आता पाणी कमी झाल्यामुळं शेवाळं जास्त झालं होतं, त्याच्यामुळं आपण हे सँड फिल्टर इथं बसवलेलं आहे. तर हे बसवण्याचं कारण म्हणजे असं की आपल्याला जर एक एक तासाला आपलं ते स्क्रीन फिल्टर जे आहे ते चोकअप होत होतं, त्याच्यामुळं आपलं ही सँड फिल्टर बसवण्याचं आपण कारण म्हणजे हीच आहे की ह्या विहिरीमध्ये कसं वरतून पाणी पडते, त्याच्यामुळं पाणी पण जास्त वरून उंचावरून पडल्यामुळं जास्त पाणी ढवळून ते पुढच्या फिल्टरला खडूळ पाणी जास्त जर तासा तासाला अडकत होतं, त्याच्यामुळं आपण ही सँड फिल्टर बसवले इथं. तर हे बघू शकता इथं आपलं इथं हे इनलेट आलेलं आहे इकडून आणि हे इथं समोरच्या बाजूला आउटलेट आहे. तर या सँड फिल्टरचं कसं आहे की ज्यावेळेस आपण हे दर द जवळपास आठवड्याला हे सँड फिल्टर फ्लश करायचे असते, त्याच्यासाठी ही आपले दोन खालचे वाल जे आहेत हे हे बंद करून हे वाल बंद करून ही वाल चालू करायचा आणि नंतर मग इथून हे फ्लश करून घ्यायचं असं इथले या ठिकाणाहून फ्लश होते हे. आणि ह्याच्यामध्ये पूर्ण असं सँड भरलेली असते, म्हणजे वाळू असते बारीक बारीक सिलिकॉन बेसची वाळू असते ही अशी. आणि इथून पाणी हे पुढच्या ह्या फिल्टर सेकंडरी फिल्टरमध्ये जाते. त्याच्यामुळं कसं ही फिल्टर एक दोन दिवसाला जरी आपण धुतलं ही पुढचं स्क्रीन फिल्टर तरी चालते, कारण एवढं ह्या सँड फिल्टरमुळं त्याच्यामध्ये पुढचं जी जाणारी जी काय शेवाळ वगैरे आहे ती जात नाही जास्त. आणि हे जे पुढचं जे स्क्रीन फिल्टर आहे ते जर जवळपास एक एक तासाला चॉकअप होत होतं, त्याच्यामुळे हे सँड फिल्टर बसवलेलं आहे. ह्या सँड फिल्टरमुळं कसं हे फिल्टर पुढचं चॉकअप होत नाही आणि हे ह्याच्या जी पूर्ण घाण असते, समजा शेवाळ असतं पाण्याचं जे रेती वगैरे काय असतं ती ह्याच्यामध्ये सिलिकॉन बेस वाळू असते, म्हणजे सँड असतं हे अशा प्रकारची. त्याच्यामुळं इथंच हे पूर्ण घा पुढं जाणारी घाण पकडून धरते हे आणि ह्या ठिकाणी साचते. तर ही दर आठवड्याला जरी आपण फ्लश केलं तरी चालतं आणि हे पुढचं फिल्टर दोन एक दोन दिवसाला जरी धुवून घेतलं तरी पुढच्या फिल्टर जास्त चोकअप होण्याचं प्रमाण कमी होते ह्याच्यामुळं. हे ह्याचं बघू शकता असं इकडून हे हे जे वाल दिलेलं आहे हे वाल बंद केल्यानंतर हे खालचा जे वाल आहे हे चालू केला की पूर्ण खालून पाणी असं इकडून घाण झालेली पूर्ण घाण ह्या फ्लशमधून निघून जाते. हे दर आठवड्याला पंधरा दिवसाला जरी केलं आपण तरी चालते. तर हे काय आपल्या विहिरीमध्ये जास्त प्रमाणात वरून पाणी पडते तिकडच्या दुसरीकडच्या विहिरीचं समजा डॅमचं, त्याच्यामुळे पाणी आज वरून आदळून पडल्यामुळे जास्त खडूळ होत होतं आणि ही सारखं जवळपास एक एक तासाला फिल्टर चेकअप होत होतं आपले ही पुढचं जे स्क्रीन फिल्टर आहे ते. त्याच्यासाठी ही फिल्टर आपण बसवलेलं आहे. ज्यांचं पाणी म्हणजे खराब असेल, शेवाळ असेल त्यांनीच ही फिल्टर बसवावं, नाहीतर हे पाणी जर चांगलं असेल तर हे पुढच्या फिल्टरवर पण आपलं काम भागून जाते, जास्त खर्च करायची गरज लागत नाही ह्याच्यामुळं. आणि हे इकडच्या साईडनं जे आहे आपलं हे सँड, ज्यावेळेस आपली एक दोन वर्षाला आपण सँड हे करतो म्हणजे बदलतो, बदलण्यासाठी काढताना हे इथून काढ काढता येते. आणि ह्याची जी कॅपॅसिटी आहे ती जवळपास चाळीस एम म्हणते, म्हणजे ह्याचा जे डिस्चार्ज आहे ती जवळपास साडेसात एच पी आणि दहा एच पीची मोटरीचा पण डिस्चार्ज ही देऊ शकते. ही सँड फिल्टर तीन इंची सँड फिल्टर आहे ही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही सँड फिल्टरची किंमत. तर ह्याची किंमत असं जर आपण गेलो, आपण ज्या ठिकाणी ड्रीप वगैरे करतो त्यांच्याकडे जर गेलो तर ती आपल्या तेहतीस हजार चौतीस हजार किंमत सांगते तीन इंची सँड फिल्टरची. पण ही पण I S आयचं सँड फिल्टर आहे. तर ह्याची किंमत आपण जर खरं सांगायचं जर म्हणलं तरी आपल्याला सोळा हजार पाचशे रुपयामध्ये सँड फिल्टर भेटलेला आहे आपल्याला. ही आपण ऑनलाईन मागून आणलेला आहे सँड फिल्टर. आपण जर असं इथे गेलो समजा आपल्या जवळच्या जे आपलं ड्रीप ज्यांच्याकडून आणतो त्यांच्याकडं, तर त्यांनी आपल्याला हे सँड फिल्टर जवळपास तीस पस्तीस हजाराला देतात. पण ते आपण माहीत नसते म्हणून आपण घेऊन पण येतो आणि ह्याच्यामध्ये भारी हलकं काही एवढं काही नसते. तर ही खरंच किंमत जर सांगायची म्हटलं तर अशी ह्याची किंमत आहे. तर ही बघू शकता, ही पुढचं आपलं स्क्रीन फिल्टर आहे, सेकंडरी फिल्टर. याचं काय हे आता जवळपास एक दोन दिवसाला जरी आपण साफ केलं तरी चालते, कारण हे सँड फिल्टर असल्यामुळं जास्ती नाही. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.